गृहलक्ष्मी योजनेचा निधी महिलांच्या खात्यावर पूर्ववत सुरू होणार, मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे सुतोवाच. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. कर्नाटक सरकारने दिलेल्या वचननाम्यामधील सर्वच्या सर्व पाच गॅरंटी योजना चालूच राहणार असून विरोधकांनी विनाकारण टाहो फोडू नये. तसेच गृहलक्ष्मी योजनेचे पैसे सुद्धा थोड्याच दिवसात महिलांच्या खात्यावर जमा होतील, असे वक्तव्य कर्नाटक सरकारच्या महिला बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. कोणीही काहीही म्हणो, मात्र कर्नाटक सरकारच्या पाच गॅरंटी योजना ह्या चालूच राहणार असतील, त्यात मात्र शंका नाही. जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये, असे पुढे सांगितले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
ಮೂರ್ನಾಲ್ಕು ತಿಂಗಳಿಂದ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋದು ತುಂಬ ತಪ್ಪು. ಯಾಕಂದರೆ ಮೇ ತಿಂಗಳಿನಲ್ಲಿ ಹಾಕಿದ್ವಿ, ಜೂನ್ ಜುಲೈ ಅಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ತಿಂಗಳಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ತಾಂತ್ರಿಕ ದೋಷದಿಂದ ಬಂದಿಲ್ಲ. ಈಗಾಗಲೇ D B T push ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. Maximum eight to ten days ಒಳಗಡೆ ಅವ್ರಿಗೆ ಸಿಗುತ್ತೆ. ಏಟ್ ಟು ಟೆನ್ ಡೇಸು ಈ ಯೋಜನೆಯನ್ನ, ಗೃಹಲಕ್ಷ್ಮಿ ಯೋಜನೆಯನ್ನ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ನಾವು ನಿಲ್ಲಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ. ಈ ಯೋಜನೆ ರಾಜ್ಯದ ಮಹಿಳೆಯರ ಆರ್ಥಿಕ ಸಬಲೀಕರಣಕ್ಕೆ ಮಾಡಿದ್ದು, ಇಲೆಕ್ಷನ್ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂತ ಭಾಷೆ ಇದೆ. ನಾವು ಈ ಯೋಜನೆಯನ್ನ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.